उद्याच्या गुरुवार पासून या पाच राशींवर होणार आहे स्वामी कृपा. मित्रांनो, आजच्या राशिभविष्य सदरामध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा दिवस काही राशींसाठी अत्यंत शुभ आणि यशस्वी ठरणार आहे. आज या पाच राशीतील लोकांना हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळणार आहे. कोर्टात चाललेले प्रकरण या राशींच्या बाजूने येईल. नोकरीच्या नव्या संधी उभ्या राहतील आणि त्या संधींचं ते सोने करतील. समाजात मानसन्मान, प्रतिष्ठा आणि आदर मिळेल. विवाहयोग जुळून येतील. नोकरीसाठी परदेश दौरा होईल आणि त्यातही यश मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उज्ज्वल यश प्राप्त होईल. एकूणच या राशींसाठी आजचा दिवस मंगलमय, यशस्वी आणि समाधानकारक राहील. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस व्यस्त असला तरी आरोग्य चांगले राहील, पण आरोग्याबाबत निष्काळजीपणा करू नका. भावंडांच्या मदतीने आर्थिक लाभ मिळेल, मात्र जवळच्या लोकांशी वाद घालू नका. जर वादग्रस्त मुद्दे असतील तर ते परस्पर संमतीने सोडवा. प्रिय व्यक्तीचा सहवास नसल्यामुळे मन अस्वस्थ होऊ शकते. ऑफिसमधील कामात लक्ष लागणार नाही आणि काहीशी दुविधा मनात येऊ शकते, पण स्वतःला सकारात्मकतेने सांभाळा. संध्याकाळी एकटे राहून पुस्तक वाचल्याने मन शांत होईल. वृषभ राशीतील लोक आज भावनिकदृष्ट्या थोडे असुरक्षित असतील, त्यामुळे दुखावणाऱ्या प्रसंगांपासून दूर राहा. आज मोठ्यांचा आशीर्वाद घेतल्याने धनलाभाची शक्यता आहे. नवीन योजना राबवण्यासाठी आजचा दिवस योग्य आहे. प्रिय व्यक्तीपासून दूर राहणे थोडं अवघड जाईल. दिवसाच्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
शेवटी थोडा घरातील तणाव जाणवेल, पण संयम ठेवा. तुमच्या जोडीदाराशी आज संवादात थोडा ताण येऊ शकतो, म्हणून शब्दांचा वापर जपून करा. मिथुन राशीचे लोक आज उत्साही असतील, पण जवळच्या व्यक्तीची कमतरता जाणवेल. खर्च अचानक वाढेल आणि मनःशांती ढेल. मुलांबाबत काळजी घ्या, पण त्यांना पाठिंबा द्या. कार्यालयात सहकाऱ्यांचे आणि वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. आज घरातील वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रिय व्यक्तीच्या वागण्याचा परिणाम तुमच्या कामावर होऊ शकतो, त्यामुळे भावनांवर नियंत्रण ठेवा. कर्क राशीतील लोकांनी आज स्वतःची निंदा करून मन खट्टू करू नये. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. घरात काही भावनिक प्रसंग घडतील, पण तुम्ही त्यातून यशस्वीपणे संवाद साधाल. प्रेमिकांसाठी आजचा दिवस रोमंटिक ठरेल.
कामाच्या ठिकाणी इतरांच्या सहकार्याशिवाय काम पूर्ण करण्याचा प्रयत्न टाळा. दिवसाच्या शेवटी मन शांतीसाठी बाहेर फिरायला जा, पण अनोळखी व्यक्तींशी वाद टाळा. वैवाहिक आयुष्यात भावनिक क्षण अनुभवायला मिळतील. सिंह राशीतील लोकांनी आज खाण्यापिण्याची काळजी घ्यावी. आर्थिकदृष्ट्या दिवस शुभ आहे. मुलांसोबत वेळ घालवा, त्यांना सल्ला द्या. अचानक प्रणयाची सुरुवात होऊ शकते. व्यावसायिकांना आज महत्त्वाचे यश मिळेल. व्यवसायाच्या कामासाठी केलेला प्रवास लाभदायक ठरेल. आजचा दिवस आत्मचिंतनासाठी योग्य आहे. स्वतःच्या गुणदोषांचा विचार करा. संध्याकाळी जोडीदारासोबत गोड क्षण व्यतीत होतील. कन्या राशीतील लोक मदतीच्या भावनेमुळे आज थकतील, पण दिवसाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. संध्याकाळी कुटुंबात आनंदाचे वातावरण तयार होईल. प्रिय व्यक्तीच्या शब्दांनी थोडं दुखावलं जाईल, पण संयम ठेवा. आज काही जणांना विश्रांती घेण्याची गरज भासेल. वैवाहिक आयुष्यात थोडेसे मतभेद दिसतील, पण दिवस शेवटी प्रेमाने संपेल. तुला राशीतील व्यक्तींनी आज तणाव कमी करण्यासाठी मुलांबरोबर वेळ घालवावा. आर्थिक स्थिती सुधारेल. मुलांच्या यशामुळे अभिमान वाटेल. प्रिय व्यक्तीबरोबर आनंदाचा दिवस जाईल. आजच्या दिवशी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मित्रांची मदत घ्या. दिवस व्यस्त असला तरी संध्याकाळी कुटुंबासोबत गप्पांचा आनंद मिळेल. जोडीदाराचे प्रेम आणि संवेदनशीलता तुम्हाला नव्या ऊर्जेने भारून टाकेल. वृश्चिक राशीतील लोकांनी समस्यांवर हस्तमात करावी. आर्थिक स्थिती जपून वापरा. कुटुंबियांसोबत वेळ छान जाईल. नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे, पण आपली खासगी माहिती उघड करू नका. कुटुंबासोबत वेळ घालवताना प्रेम आणि आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. धनु राशीतील लोकांनी आज धैर्य ठेवावं. काही कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागेल, पण संयम ठेवा. जीवनसाथीच्या आरोग्यावर खर्च होऊ शकतो, पण त्यातून प्रेम अधिक दृढ होईल. दिवसाचा ताण कमी असल्याने कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. प्रेमात नवचैतन्य निर्माण होईल. व्यवसायात प्रगती होईल. जुने मित्र भेटतील आणि दिवस संस्मरणीय ठरेल. मकर राशीतील लोकांनी आज शांत राहावे. आर्थिक बचत करण्यासाठी मोठ्यांचा सल्ला घ्या. प्रिय व्यक्तीसोबत गैरसमज होऊ शकतात, पण संवाद साधा. अनुभवी लोकांच्या सहवासातून मार्गदर्शन मिळेल. दिवसाच्या शेवटी जोडीदारासोबत गोड क्षण अनुभवायला मिळतील.
कुंभ राशीतील लोकांनी आज तणावावर नियंत्रण ठेवावे. मोठ्यांचा आशीर्वाद घ्या, मुलं खेळात गुंग होतील. प्रेमात उत्साह जाणवेल. कार्यक्षेत्रात शब्दांवर नियंत्रण ठेवा. जुन्या गुंतवणुकीतून नुकसान होऊ शकतं, त्यामुळे सावध राहा. एकटे राहून आत्मचिंतनासाठी वेळ मिळेल. संध्याकाळी जोडीदारासोबत रोमंटिक वेळ व्यतीत होईल. मीन राशीतील लोक आज सकारात्मक विचारांनी इतरांवर प्रभाव पाडतील. आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला आहे. वादविवाद टाळा. प्रेमात गोडवा येईल. आजचा दिवस स्मरणीय ठरेल. मुलांच्या सुरक्षेची काळजी घ्या. संध्याकाळी जोडीदारासोबत जुने क्षण उजाळून दिवस गोड शेवटाकडे नेईल.